पालक म्हटले की काय प्रकार बनवावा हा प्रश्नच, पण त्यात पनीर ॲड करून त्याला थोडं मॉडर्न रेसिपी बनवली तर कुणीही चव विसरणार नाही इतकी आवडेल. चला तर मग बघूया रेसिपी. Rajshri's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत. सर्व घरच्या साहित्यातच ही भाजी बनते. चला तर मग बघूया. त्यासाठी एक जुडी पालक स्वच्छ धुवून पाणी निथरून उकळत्या पाण्यामध्ये भिजवून ठेवलं थोडा वेळ आणि त्यातून काढून बर्फाच्या पाण्यामध्ये परत एकदा त्याला थोडा वेळ छान हाताने मिक्स करून बर्फाच्या पाण्यामध्ये भिजवून असं मिक्सीमध्ये हिरवी मिरची घालून छान पेस्ट करून घेतली स्मूथ. आणि नंतर ग्रेव्हीसाठी बारीक चिरलेला कांदा, फोडणीसाठी थोडेसे जिरे, तेजपत्ता आणि तो कांदा घालून हे असं लाल तळेपर्यंत छान कांदा तळून घेतला लाल होईपर्यंत. आणि मग त्यामध्ये एक टोमॅटोची प्युरी घातली. टोमॅटोची प्युरी घातल्यानंतर ती छान मिक्स होऊन तेल सुटेपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट घालायची आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. हे एक जुडी पालकाचं प्रमाण आहे. आणि त्यामध्ये हळद एक चमचा, एक चमचा धने पावडर आणि आधीच आपण हिरव्या मिरच्या घातल्या होत्या पालकमध्ये, त्यामुळे तिखट बघूनच घालायचं. मी इथे 1.5 चमचा घातलाय आणि 1 चमचा गरम मसाला. परत हे छान सगळं मिक्स करून परतून घ्यायचं आणि झाकण लावून परत थोडा वेळ शिजवून घ्यायचं. ते छान मिक्स झाला की मग त्यामध्ये तो आता आपण वाटलेला हिरवागार पालक मिक्स करायचा. त्याआधी किचन किंग मसाला घालायचा. किचन किंग मसाला 1.5 चमचा घाला. पनीरच्या भाज्यांना शक्यतो किचन किंग मसाला घातल्यामुळे छान होतात. पनीरची भाजी असली की किचन किंग मसाला घालायचाच, भाजीला चव छान येते. मग हा पालक मिक्स करून घ्यायचा. भांडं मिक्सरचं ते भांडं विसळून तेही पाणी ह्यात घालायचं आणि परत वरून आणखी एक अर्धा ग्लास पाणी घालून मिक्स करून असं छान मिक्स करून अर्धा ग्लास पाणी घालून झाकण लावून हे असं त्याला परत एक 2-3 मिनिट शिजवून घ्यायचं. छान उकळलं की कळतंच आपल्याला की हे स्मूथ झालं आहे म्हणून जरा. नंतर वरून चवीपुरतं मीठ घालायचं आणि बटर किंवा तूप घालायचं. मी इथं 2 चमचे तूप घालत आहे, तुम्ही आवडीनुसार जेही घालू शकता. तुपामुळे ग्रेव्हीला छान चव येते. मग हे परत एकदा असं थोडंसं कडेला हिरवं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आणि मग पनीरचे क्यूब हलकेसे फ्राय करून घालायचे. कच्चे घातल्यावर त्याचा आंबूसपणा, कच्चेपणा भाजीमध्ये उतरतो आणि भाजी छान लागत नाही. त्यामुळं फक्त हलकंसं शॅलो फ्राय करायचं. एक कोटिंग फ्रायचं फक्त एक हलकंसं कोटिंग येऊ द्यायचं बस, कारण पनीर सॉफ्टच ठेवायचं आहे आपल्याला आणि वरून थोडंसं तळलेलं पाहिजे बस. ही झाली पनीरची भाजी तयार. मस्त बनवा.